प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते की बाबा, बुलेट ट्रेनच्या मार्गावर एक शीलफाटा येथे अनधिकृत बांधकाम होत आहे. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेमार्फत, त्यासोबत महसूल विभागामार्फत जी एक DPL असते, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, म्हणजे नोटीस देणं, सुनावणी घेणं, आदेश पारित करणं, MRTP केस करणं, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यापूर्वी महानगरपालिका आणि महसूल विभाग इथे कारवाई करायला आली होती, परंतु खूप मोठा विरोध झाला. मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली. सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला, आपण बघतातच आहे. आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे, हा संपूर्णपणे हे भुईसपाट होणार आहे.